यापुढं शाहू महाराज आणि मंडलिक यांच्यातली जी काय लढत आहे ती काटाजोड लढत होणार आहे, ती एकाकी होणार नाही. यापुढं कोण कुणाची मतं किंवा पॉकेट्स फोडेल त्याच्यावर निवडणुकीचा निकाल अवलंबून आहे. पण महाविकास आघाडीला पण राहुल आवाडे यांच्या रूपाने एक तगडा उमेदवार मिळत असल्यामुळं आता तेही शेट्टींचा फारसा विचार करणार नाहीत. आणि विशाल पाटलांनी बंडखोरी केली तर त्याचा फायदा निश्चितपणे संजय पाटील यांना होईल.
नमस्कार, मी जावेद तांबोळी. महासत्ताच्या धुरळा लोकसभेच्या या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. खरं तर निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर लोकसभेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू छत्रपती महाराज आहेत, मात्र महायुतीचा उमेदवार कोण असणार याची गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा होती आणि काल खऱ्या अर्थानं शिवसेनेची 8 जणांची उमेदवारांची यादी जाहीर झालेली आहे. यामध्ये कोल्हापुरातून संजय मंडलिक आणि हातकणंगलेतून dhairyasheelmane यांनाच पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे सांगलीमध्ये अजून महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर झालेला नाही. त्या एकूणच पार्श्वभूमीवर आपल्याला चर्चा करायची आहे. आपल्या सोबत याच विषयावर चर्चा करण्यासाठी राजकीय विश्लेषक आणि ज्येष्ठ पत्रकार गुरुबाळ माळी सर आहेत. सर, आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, नमस्कार.
खरं तर आपण पाहतोय गेल्या अनेक दिवसांपासून ही रणधुमाळी सुरू आहे.
हो हो
शाहू छत्रपती महाराज हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, मात्र महायुतीचा उमेदवार कोण असणार ही चर्चा गेल्या अनेक दिवसापासून रंगत होती.
बरोबर.
उमेदवार बदलाच्या चर्चा सुरू होत्या. मंडलिकांना उमेदवारी मिळणार की नाही मिळणार असं देखील बोललं जात होतं.
हो.
मात्र अखेर मंडलिकांना उमेदवारी मिळाली आहे. कशी लढत होईल?
निश्चितपणे यापूर्वी महायुतीची उमेदवारी ही मंडलिकांना मिळणार की समरजित घाटगेंना मिळणार की शौमिका महाडिक यांना मिळणार की धनंजय महाडिकांना, अशी गेले 2 महिने चर्चा सुरू होती. या चर्चेतनं अखेर मंडलिकांनी बाजी मारली आणि त्यांची उमेदवारी काल घोषित झाली. यामुळं मंडलिकांचा जो काय बालेकिल्ला आहे कागल, आजरा, चंदगड, राधानगरी या भागात मंडलिकांना मानणारा मोठा गट आहे. संजय मंडलिक नव्हे तर सदाशिवराव मंडलिकांच्यापासूनचा मोठा गट आहे, जे मंडलिक यांना ते फायदेशीर ठरणार आहे. यामुळं मंडलिक यांना उमेदवारी नाकारण्या जो काय प्रयत्न झाला तो नंतर त्यांना जी उमेदवारी मिळाली त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग होता की निम्म्या मतदारसंघात मंडलिकांचा असलेला गट, मंडलिकांनी गटांनी दिलेला बंडखोरीचा इशारा, समजा मंडलिकांना उमेदवारी मिळाली नसती आणि त्यांनी बंडखोरी केली असती तर त्याचा महायुतीला मोठा फटका बसला असता, त्यामुळे त्यांना उमेदवारी दिलेली आहे. यापुढं शाहू महाराज आणि मंडलिक यांच्यातली जी काय लढत आहे ती काटाजोड लढत होणार आहे, ती एकाकी होणार नाही, ती अटीतटीचीच लढत होणार आहे. कारण शाहू महाराजांना कोल्हापूर उत्तर, कोल्हापूर दक्षिण, करवीर या मध्ये चांगली मतं मिळतील, कारण इकडे काँग्रेसचे 5 आमदार आहेत. सतेज पाटील यांचा हा बालेकिल्ला आहे, PN पाटलांचा हा बालेकिल्ला आहे. त्यामुळे या 3-4 मतदारसंघात महाराजांना चांगली मतं मिळतील. आणि या उलट कागल, आजरा, चंदगड, गडहिंग्लज आणि राधानगरी या भागात मंडलिकांना चांगलं मतं पडतील. यामुळं दोन्हीकडं कोण लीड घेईल आणि मताधिक्य कोण टिकवेल याच्यावर निवडणुकीचा निकाल अवलंबून आहे. त्यामुळे आत्ता तरी निम्मा मतदारसंघ महाराजांना आणि निम्मा मतदारसंघ मंडलिकांना असे 50-50% आता त्यांची जुळणी झालेली आहे.
50-50%.
यापुढं कोण कुणाची मतं किंवा पॉकेट्स फोडेल त्याच्यावर निवडणुकीचा निकाल अवलंबून आहे.
मात्र खरं तर 2019च्या निवडणुकीचा आपण विचार केला, संजय मंडलिकांच्या बाजूने आमचं ठरलंय हा एक पॅटर्न होता आणि सतेज पाटलांनी एक मोठी ताकद त्यांच्या मागणं लावली होती. मात्र आता ते त्यांच्या विरोधात असणार आहे, त्यामुळे काय त्याचा फटका बसेल?
बरोबर. गेल्या निवडणुकीत सतेज पाटील यांनी अप्रत्यक्षपणे मोठी ताकद संजय मंडलिकांच्या पाठीशी लावली होती. यावेळी मात्र सतेज पाटील हे आपली पूर्ण ताकद शाहू महाराजांच्या पाठीशी लावतील आणि लावलेली आहे. पण या उलट संजय मंडलिकांच्या पाठीशी पालकमंत्री हसन मुश्रीफ आहेत, खासदार धनंजय महाडिक आहेत, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर आहेत, प्रकाश आबिटकर आहेत, राजेश पाटील आहेत, समरजित घाटगे आहेत. यामुळे यावेळी नेत्यांची मोठी फळी ही मंडलिकांच्या बाजूने आहे. गेल्या वेळी तशी फळी मोठी नव्हती, त्यावेळी फक्त सतेज पाटील होते. पण यावेळी सगळ्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या प्रमुख नेत्यांची जी काय फळी आहे ती सगळी फळी ह्या मंडलिकांच्या बाजूने असल्यामुळं मंडलिक हे नेत्यांच्या पातळीवर स्ट्रॉंग आहेत.
खरं तर शाहू महाराज ही कोल्हापूरची अस्मिता आहे असं सांगितलं जात आहे, म्हटलं जात आहे, आहेतच ते. त्यामुळे शाहू महाराज समोर असणार आहेत. संजय मंडलिक हे आता प्रचारामध्ये टीका करत असताना शाहू महाराजांवर थेट टीका करू शकणार नाहीत.
बरोबर.
मग टीकेचे मुद्दे काय असतील? काँग्रेसवर टीका करतील की सतेज पाटील यांच्यावर टीका करतील?
मुळात शाहू महाराज यांच्याविषयी कोल्हापूरकरांच्या मनात, म्हणजे राजर्षी शाहू महाराज असू दे किंवा छत्रपती शाहू महाराजांच्या, यांच्या आदराची भावना आहे. त्यामुळे या निवडणुकीत सुद्धा थेट या विरोधी आघाडीकडनं शाहू महाराजांच्यावर आरोप होणे शक्यतो टाळले जातील आणि तशी संकेत ही मंडलिकांनी किंवा धनंजय महाडिकांनी दिलेले आहेत. त्यामुळे या निवडणुकीत एकतर जो आरोपाचा जो बाण असेल तो बाण काँग्रेसवर असेल किंवा महाविकास आघाडीवर असेल, शिवसेना ठाकरेंच्यावर असेल, थेट शाहू महाराजांच्यावर बाण सोडण्याचं प्रमाण कमी असेल, सोडले तरी तो सौम्य असेल, तो स्ट्रॉंगली किंवा तीव्रपणे हे जे आरोप आहेत ते होणार नाहीत असं शक्यता वाटते आता तरी.
खरं तर महायुतीचा उमेदवार जाहीर होण्यास विलंब लागलेला आहे, त्याआधीच शाहू महाराज हे आता गावोगावी पोहोचलेले आहेत.
बरोबर.
प्रचारामध्ये त्यांनी आघाडी घेतल्याचे दिसतंय. संजय मंडलिक यांना कशा पद्धतीने टॅकल करतील वाटतं?
जवळजवळ 15-20 दिवसापासून शाहू महाराजांनी प्रचाराला सुरुवात केलेली आहे. कारण जोपर्यंत महायुतीचा उमेदवार निश्चित होत नाही तोपर्यंत प्रचाराचा प्रश्नच येत नव्हता. तरीही मंडलिकांनी आपल्याला उमेदवारी मिळणार असं गृहीत धरून बऱ्यापैकी प्रचार सुरू केला होता. तो अधिकृत नव्हता, पण त्यांनी नेत्यांच्या भेटीगाठी, कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी, प्रमुख काही स्थानिक पातळीवर जे काही नेते आहेत त्यांच्या भेटीगाठी सुरू केल्या होत्या. पण शाहू महाराजांनी भेटीगाठीच्या पलीकडे जाऊन अनेक गावागावात त्यांनी पोचले. त्यामुळे एक 15 दिवस त्यांना प्रचाराला जादा वेळ मिळाला. आता जो काय 30-35 दिवस आहेत त्या 30-35 दिवसात आता मंडलिकांना प्रत्येक गावात पोचायचं आहे, कारण ही गावं कमी नाहीत, 800च्या वर गावं आहेत. कितीही ठरवलं तरी उमेदवार हा प्रत्येक गावात जाऊ शकणार नाही. त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे स्थानिक नेते हेच आता प्रचाराचे मुख्य सूत्रधार किंवा आधार राहतील.
hatkangle मतदारसंघाचा जर विचार केला, त्या ठिकाणचे जे विद्यमान खासदार आहेत dhairyasheelmane यांची उमेदवारी जवळजवळ खांदेपलट होणार असं बोललं जात होतं. शौमिका महाडिक त्या ठिकाणी दावेदार असल्याचं बोललं जात होतं. मात्र तरीही धैर्यशील मानेंनाच उशिरा का असेना त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. काय नेमकं कारण असेल की धैर्यशील मानेंची इतकी नाराजी असल्याचं बोललं जात होतं तरी सुद्धा त्यांना उमेदवारी दिली आहे?
कोल्हापूर loksabha मतदारसंघात ज्या पद्धतीनं माने मंडलिक यांनाच उमेदवारी मिळावी असं नेत्यांनी फिल्डिंग लावली, तशी फारशी फिल्डिंग dhairyasheelmane यांच्या बाबतीत लावलेली दिसली नाही. त्यामुळे त्यांची उमेदवारी जाणार असं जवळजवळ शेवटच्या दिवसापर्यंत चर्चा होती आणि शौमिका महाडिक यांना उमेदवारी मिळणार असं बोललं जात होतं. पण अंतिम रात्र dhairyasheelmane यांनी उमेदवारी खेचून आणलेली आहे. त्याच्यामागं एक महत्त्वाचं कारण असू शकेल की ज्या 13 खासदारांनी शिवसेना सोडून शिंदे गटात प्रवेश केला त्यामध्ये माने आघाडीवर होते. समजा एखाद्या खासदाराला तिकीट मिळालं नाही तर त्याचा मेसेज वाईट गेला असता की फार विश्वास ठेवून आम्ही तुमच्याकडे आलो आणि तुम्ही आमचा गळा कापला, असा मेसेज गेला असता, जो भविष्य काळात आमदारांच्या दृष्टीनं तो वाईट होता. कारण आता जर 4-5 लोकांची तिकीट खासदारांची कापली तर भविष्य काळात जे काही 40-50 आमदार शिंदे गटासोबत आलेत ते loksabha निवडणूक झाल्या झाल्या स्वगृही परततील आणि त्याचा फटका सगळ्यात मोठा हा शिंदे, मुख्यमंत्री शिंदे यांना बसला असता. त्यामुळं अतिशय सावध खेळी करत dhairyasheelmane असू दे किंवा मंडलिक असू दे किंवा अन्य कोणी असू दे, या 13 पैकी खासदारांना या सगळ्यांना तिकीट देण्याचा निर्णय झाला. सर्वांना समान न्याय देण्याचा एकाच निर्णयामुळं dhairyasheelmane यांना जाता जाता तिकीट मिळालं.
mahayutiचे दोन्ही उमेदवार जाहीर झालेले आहेत, मात्र hatkangle मतदारसंघात महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असणार हे अद्याप अस्पष्ट आहे. rajusehtty अजूनही एकला चलोच्या भूमिकेत आहेत, त्यांना शिवसेना हवी आहे, मात्र congress आणि राष्ट्रवादी नको आहे.
नको आहे.
त्यामुळे कुठेतरी याचा फायदा जो आहे तो mahayutiच्या उमेदवाराला होईल असं वाटतंय.
निश्चितपणे गेले 2-3 महिने हा तिढा सुरू आहे.
rajusehtty यांना ऑफर दिलेली आहे की तुम्ही महाविकास आघाडीच्या वतीने किंवा शिवसेना पुरस्कृत लढा. त्याची त्यांना तयारी नाही आहे. त्यांना फक्त मदत हवी आहे, पाठिंबा हवा आहे, पण शिक्का नको आहे. असं होऊ शकत नाही की तुम्ही एखाद्याकडनं मदत मागता आणि त्यांचा शिक्का नको म्हणता, असं होणार नाही. यामुळं गेले 2-3 महिने हे चर्चेचं गुऱ्हाळ सुरू आहे. rajusehtty यांनी शेवटच्या क्षणी तरी पुरस्कृत उमेदवारी घ्यावी म्हणून शिवसेनेचे प्रयत्न सुरू होते, पण त्याला शेट्टींचा बहुतेक नकार दिसतो. त्यामुळंच राहुल आवाडे यांचं नाव आता पुढे आलं. याआधी सत्यजित पाटील सरुडकरांचं नाव होतं, मिणचेकरांचं नाव होतं, चेतन नरकेंचं नाव होतं, पण ही सगळी नावं आता मागं पडलेत आणि आता राहुल आवाडे हे 2 दिवसात थेट उद्धव ठाकरेंची भेट घेणार आहेत. आवाडे यांना जर शिवसेनेची उमेदवारी मिळाली तर आवाडे गट ह्या मतदारसंघात भक्कम आहे. शिवसेना महाविकास आघाडीची मदत त्यांना होणार आहे. त्यामुळे rajusehtty आणि dhairyasheelmane यांना आवाडे हे चांगली टक्कर देऊ शकतात.
तर आवाडेंच्या मतांचा फटका हा थेट राजू शेट्टींच्या मतावर होईल असं वाटते, कारण इचलकरंजी असेल किंवा hatkangle मतदारसंघामध्ये जैन मतदार मोठ्या प्रमाणात आहेत, त्यामुळे त्या मतांची विभागणी होऊ शकते आणि त्याचा फटका राजू शेट्टींना बसू शकतो.
निश्चितपणे या मतदारसंघात यापूर्वी असा एक प्रयोग झाला होता की कल्लाप्पाण्णा आवाडे यांना rajusehtty यांच्या विरोधात मैदानात उतरवलं होतं, पण त्याचा उपयोग झाला नाही. पण यावेळी मात्र तोच धागा पकडून जैन समाजाच्या मतावर डोळा ठेवून राहुल आवाडे यांची उमेदवारी सुरू आहे. याशिवाय जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष DC Patil जे जैन समाजाचे आहेत त्यांनाही उमेदवारी म्हणून यात देत आहे. म्हणजे काही करून राजू शेट्टी यांना जैन समाजाची 100% मते मिळू नयेत, त्यांच्या समाजाची मतांची विभागणी व्हावी यासाठीच DC Patil किंवा राहुल आवाडे यांची उमेदवारी पुढे आली.
हे वंचित कडून देण्यात
आता तातडीनं त्यांचा आपण पराभव होणार असं म्हणू शकणार नाही, कारण गेल्या वेळी वंचित आघाडीनं मोठ्या प्रमाणात मतं घेतली, त्याचा फटका राजू शेट्टींना बसला. तेच पुन्हा होऊ नये यासाठी ते प्रयत्न करतायत, म्हणून तर त्यांनी महाविकास आघाडीचा पाठिंबा मागितलेला आहे. दुसरीकडे mahayuti सुद्धा त्यांना प्रयत्न करत होते की त्यांच्यासोबत यावं, पण तो आता थांबलेला आहे ती, कारण धैर्यशील मानेंची उमेदवारी जाहीर झाल्यामुळं शेट्टींचा विषय तिथं संपलेला आहे. आता शेट्टींच्या समोर एकच पर्याय राहिला, एक तर स्वतंत्र उभं राहणं, नसेल तर काही करून महाविकास आघाडीचा पाठिंबा घेणं. पण महाविकास आघाडीला पण राहुल आवाडे यांच्या रूपाने एक तगडा उमेदवार मिळत असल्यामुळं आता तेही शेट्टींचा फारसा विचार करणार नाहीत. त्यामुळे आता ह्या निवडणुकीत तिरंगी किंवा चौरंगी लढत होईल. शेट्टी असतीलच, आवाडे आले तर आवाडे असतील, माने यांची उमेदवारी जाहीर झाली आहे आणि चौथा उमेदवार DC Patil. पण या सगळ्यांचा फटका काही प्रमाणात शेट्टी यांनाच बसण्याची शक्यता आहे, चौरंगी लढतीची शक्यता आहे.
आलं चौरंगी होणार hatkangle चौरंगी. बाजूच्या जिल्ह्यामध्ये आपण जर गेलो सांगलीमध्ये, सांगली मतदारसंघामध्ये काँग्रेसचा सांगली मतदारसंघ बालेकिल्ला आहे, मात्र त्या ठिकाणी शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं चंद्रहार पाटलांची उमेदवारी जाहीरच केलेली आहे.
हो, जाहीर केली,
त्यामुळे विशाल पाटील यांचे जे दावेदार होते ते त्यांची कोंडी झालेली आहे.
कोंडी झालेली आहे.
याकडे कसं पाहताय, त्याचा फायदा संजय काका पाटील यांना होणार?
निश्चितपणे जर चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर झाली आहे ती कायम राहिली आणि विशाल पाटलांनी बंडखोरी केली तर त्याचा फायदा निश्चितपणे संजय पाटील यांना होईल. पण या 2 दिवसात ज्या hatkangle मतदारसंघात घडामोडी सुरू आहेत, इथून जर आवाडे यांची उमेदवारी ठाकरेंनी जाहीर केली तर कदाचित चंद्रहार पाटील यांची उमेदवारी ते मागे घेतील आणि तिथं विशाल पाटलांना काँग्रेसचा दरवाजा उघडा होईल. म्हणजे आता हातकणंगलेमध्ये काय होणार याच्यावरच सांगलीच्या loksabha मतदारसंघाचा एकूण भवितव्य, महाविकास आघाडीचं भवितव्य अवलंबून आहे.
पण चंद्रहार पाटील सुद्धा loksabha लढवण्यावर ठाम आहेत, कारण त्यांनी सुद्धा असं सांगितलं होतं की मला कुठल्याही पक्षातून उमेदवारी मिळाली तर मी लढवणारच आहे. त्यामुळे तेही कदाचित दुसऱ्या पक्षातून उमेदवार म्हणून पुढे येऊ शकतात.
आता त्यांच्याकडे पक्ष राहिलेला नाही, एकच आहे पक्ष जो वंचित बहुजन आघाडी हा पक्ष आहे. समजा त्यांना uddhavthackeray यांनी त्यांना विनंती केली की विधानसभेला खानापूर आटपाडी मतदारसंघातून विधानसभेला तुम्हाला उमेदवारी देतो, तुम्ही आत्ता थांबा, तर ते थांबतील अशी शक्यता आहे. पण अजूनही एकदा उमेदवारी जाहीर केल्यानंतर ती माघार घ्यायची का, दुसऱ्यांना मतदारसंघ द्यायचा का, दिला तर त्याचं वाईट परिणाम होतील का, राजकीय पडसाद काय उमटतील, या सगळ्यांचा अभ्यास शिवसेना करेल. आणि शेवट त्यांना जर वाटलं की आपल्याला काही करून भाजपचा पराभव करायचा आहे, त्यासाठी चार पावलं आपण माघार घेतलं तरी चालेल, ही जेव्हा त्यांची मानसिकता होईल तेव्हा चंद्रहार पाटील यांची उमेदवारी रद्द होईल आणि काँग्रेसची उमेदवारी विशाल पाटलांची जाहीर होईल.
एक महत्वाचा आणि शेवटचा प्रश्न, hatkangle मतदारसंघात आणि कोल्हापूर मतदारसंघात महाविकास आघाडीकडून कोणत्या मुद्द्यावर निवडणूक लढवली जाईल आणि महायुतीच्या उमेदवारांकडून कोणत्या मुद्द्यावर लढवली जाईल? स्थानिक मुद्दे असतील की राष्ट्रीय मुद्दे असतील की मोदींच्या नावावर ही निवडणूक लढवली जाईल?
निश्चितपणे सर्वच, अगदी महापालिका, जिल्हा परिषदेपासून विधानसभा आणि लोकसभापर्यंत अनेकदा ज्या निवडणुका होतात या स्थानिक पातळीवरच्या प्रश्नावर फार कमी होतात. जी हवा राज्यभर असते, देशभर असते, त्याच्यावरच प्रचार जास्त केला जातो. यावेळीही निश्चितपणे दोन्हीकडून, म्हणजे महायुतीकडून आणि महाविकास आघाडीकडून राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरचे मुद्देच चर्चेला येतील. एकतर मोदी विरुद्ध स्थानिक उमेदवार अशीच ही निवडणूक होईल, किंवा 370 कलम येईल, किंवा राम जन्मभूमी राम मंदिर येईल, किंवा समान नागरिक कायदा येईल. म्हणजे स्थानिक प्रश्नांना या पण निवडणुकीत फारसं महत्त्व दिलं जाईल असं वाटत नाही, कारण स्थानिक प्रश्नांना महत्त्व दिलं तर त्याचा तोटा हा दोघांनाही होण्याची शक्यता असते. त्यापेक्षा आपण देश पातळीवरच्या नेत्यांच्यावर टीका करणे, देश पातळीवरचे विषय हँडल करणे आणि देश पातळीवरचे आरोप प्रत्यारोप करणे हे सोयीचं असतं. त्यामुळे याही निवडणुकीत तिन्ही मतदारसंघात, कोल्हापूर असू दे, सांगली असू दे किंवा hatkangle असू दे, येथेही या तिन्ही मतदारसंघात स्थानिक प्रश्नाऐवजी देश आणि राज्य पातळीचे विषय हाताळले जातील.
राम मंदिराचा कितपत परिणाम या एकूणच निवडणुकीत होईल देशभरामध्ये?
निश्चितपणे होईल, कारण एकूण राम मंदिराचे ज्या घाई गडबडीनं उद्घाटन केलं हे loksabha निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच केले.
तो सकारात्मक होईल की नकारात्मक होईल?
नाही, सकारात्मक होईल, कारण अजूनही सर्वांच्या मनात राम या व्यक्तीविषयी किंवा मंदिरविषयी, हिंदुत्वविषयी लोकांच्या मनात एक वेगळी भावना आहे. त्यामुळे ते निवडणुकीत, या loksabha निवडणुकीत ते कॅच होईल. त्यामुळे त्याचा सकारात्मक फायदा काही प्रमाणात काय होणार भाजपला होईल.
नक्कीच तुम्ही आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्ही पाहिलं या ठिकाणी कोल्हापूर loksabha मतदारसंघात शाहू छत्रपती महाराज विरुद्ध sanjaymandlik यांची अटीतटीची लढत असणार आहे. त्याच पद्धतीने hatkangle मतदारसंघात अजूनही mahavikasaghadiचा उमेदवार जो आहे तो जाहीर झालेला नाही. त्याच पद्धतीने सांगलीतला उमेदवार जो आहे तो बदलला जाऊ शकतो अशी ही भूमिका या ठिकाणी गुरुवार माळी सरांनी व्यक्त केलेली आहे. याबरोबर इथंच थांबूयात, पुन्हा भेटूयात नवीन संवादासोबत. तोपर्यंत पाहत राहा महासत्ता.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.